शिर्डी विमानतळावर उड्डाण योजनेसह काही दिवसातच नाईट लँडिंग विमानसेवेचा प्रारंभ करण्यात येणार असून देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय विमानसेवा सुरू करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहळ यांनी केली साईबाबांच्या दर्शनानंतर पत्रकारांशी बोलताना केंद्रीय नागरी उड्डाण मंत्री मुरलीधर मोहळ म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जलसंपदा मंत्री राधाकृष्ण अमित शहा यांना भेटून शिर्डी एअरपोर्ट बाबतच्या अडचणी सोडवण्याबाबत विनंती केली होती गृहमंत्री अमित शहा यांनी चार दिवसांपूर्वी शिर्डी एअरपोर्ट साठी सी आय एस मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याचे निर्देश दिले नाईट लँडिंग बाबत असलेल्या तांत्रिक अडचणी दूर करून पंधरा दिवसात शिर्डीतून विमानांची नाईट लँडिंग व वेकअप सुरू करण्यासाठी नागरी उड्डाण मंत्रालयाचे वरिष्ठ यांच्या समवेत मुख्यमंत्री फडणवीस व आपल्या उपस्थितीत शिर्डी राज्यभरातील विमानतळाच्या अडचणी दूर करण्यासाठी ठोस निर्णय घेणार असल्याचं नामदार मोहळ यांनी सांगितलं की त्यात काही अडचणी होत्या लागत होतं मग ए टी सीचं असेल असेल तर ते आता पूर्ण होत आहे पुढच्या काही दिवसात आपल्याला रात्रीची इथली विमानसेवा सुरू झालेली आपल्याला दिसेल उडान योजनेच्या माध्यमातून आपल्याला जसं म्हणालो तसं पुढच्या काही टप्प्यामध्ये उडान योजनेत आपल्याला शिर्डीच्या या विमानतळाचा समावेश किंवा शिर्डीतनं काही विमान प्रवास देशांतर्गत किंवा राज्यांतर्गत काय करता येईल का याचा विचार आपण निश्चितपणे पुढच्या काळात करणार उडान योजनेचा उद्देशच हा होता मोदीजी असं म्हणतात की उडे देश मा, देश का आम नागरिक हवाई चप्पल पेहरणेवाला हवाई सफर करे का या देशातील सर्वसामान्य माणसाला विमान प्रवास हा आवाक्यात आला पाहिजे आता त्यासाठी बघा आम्ही आपण हे सुद्धा नेहमी तक्रार व्हायची की विमानतळावरती खाद्यपदार्थ हे फार महाग मिळतात आणि म्हणून आता आम्ही उडान कॅफे नावाचं सुद्धा प्रत्येक विमानतळावरती एक आउटलेट सुरू करायचा प्रयत्न करतोय कलकत्त्याच्या विमानतळावरती मागच्या आठवड्यात आम्ही ते सुरू केलं जेणेकरून या ठिकाणी दहा आणि वीस रुपयात आपल्याला मग चहा असेल पाणी असेल काही नाश्ता असेल अत्यंत कमी दरामध्ये सर्वसामान्य माणसाला मिळेल याची व्यवस्था आता पुढच्या काळात आम्ही करतोय आणि या देशातील नागरिकाला बघा तुम्ही मागच्या दहा वर्षापूर्वी या देशात केवळ पंच्याहत्तर विमानतळ होती आत्ता दहा वर्षात या देशात एकशे सत्तावन्न विमानतळ झाले ही प्रगती आहे या देशातील प्रवास करणाऱ्या लोकांच्या संख्येत कितीतरी पटीने आता वाढ झाली आणि म्हणून सर्वसामान्य माणूस सुद्धा आता विमानाच्या प्रवासाला प्राधान्य देतोय उडान योजनेच्या माध्यमातून त्याचा उद्देश तोच आहे की याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाला हे दर परवडले पाहिजेत म्हणून आमच्या मंत्रालयाच्या मार्फत किंवा भारत सरकारच्या माध्यमातून व्ही जी आम्ही घेतो वॅबिलिटी गॅप फंडिंग जे असतं ते आम्ही देतो राज्य सरकारचं सुद्धा आपण अभिनंदन केलं पाहिजे आता सोलापूरची नवीन विमानसेवा चालू होती आहे कारण शेवटी कमर्शियली वायबल असेल तरच एखादी एअरलाइन्स कंपनी त्याच्यामध्ये पुढे येऊ शकते सोलापूर ते मुंबईचा प्रवास सुद्धा असाच होता शेवटी सोलापूरला सुद्धा आपल्या पांडुरंगाचं दर्शन घ्यायला असेल आपल्या तुळजाभवानी मातेचं दर्शन असेल किंवा स्वामी समर्थांच्या सुद्धा दर्शनाला जेव्हा मोठ्या प्रमाणात भाविक जातात त्यामुळे पुणे मुंबई ते सोलापूर ते मुंबई विमान विमानसेवेला प्रारंभ होतोय सुद्धा विजय मान्य देवेंद्रजींच्या सरकारनी राज्य सरकारने विजय देण्याचं कबूल केलं त्यामुळं याच्यावरती खूप आपण काम करतोय सहा तारखेला मुंबईमध्ये राज्यातील सर्व विमानसेवा विमानतळ विमानसेवा ज्या आहेत आता काय परिस्थिती आणि भविष्यात याला कसं चालना देता येईल कसं वाढवता येईल यासाठी मुंबई सुद्धा सहा तारखेला मान्य मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आमच्या भारत सरकारच्या वेगवेगळ्या अथॉरिटीचे सगळे प्रमुख लोक ए चेअरमन असतील एटीसी असेल चार्थ डीजीसी असेल ही सगळी मंडळी त्या ठिकाणी जवळपास आम्ही मुंबईला सहा तारखेला याच्या संदर्भात बैठक घेणार आहोत आणि एकूणच राज्यातली विमानसेवा ही महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाला परवडेल अधिक चांगली कशी करता येईल याचा विचार शिर्डीला उडान सेवेचा हा त्या उडाणचा फायदा मिळेल तेच आता म्हणालो की एकूणच राज्यात नाही एकूणच देशातल्या सर्वसामान्य माणसाला विमानसेवा त्याच्या आवाक्यात आली पाहिजे त्याला परवडली पाहिजे यासाठी निश्चितपणे उडान योजनेत दिवसेंदिवस आपण प्रगती करतोय संख्या वाढतीये आज देशात सहाशे जवळपास विमान प्रवास म्हणजे हवाई मार्ग सहाशे हवाई मार्ग हे उडानमध्ये सुरू आहेत तर पुढच्या काळात महाराष्ट्रात शेवटी मी इथून जातो त्यामुळे मला शेवटी माझाही स्वार्थत्वच हो आहे शिर्डी असेल पुणे असेल सोलापूर असेल नागपूर असेल या सगळ्या ठिकाणी पुढच्या काळात आपल्या अंतर्गत आपले जिल्हे आपली शहरं ही जोडली जावेत म्हणून उडानमध्ये निश्चितपणे पुढच्या काळात शिर्डीचा परंतु का? वायबली शेवटी कमर्शियली वायबल होणं हे सुद्धा अनेक विमान कंपन्यांवरती अवलंबून असतो आपण जी चर्चा करू जी लोक पुढे येतील त्यांना आपण काम करतो तीर्थक्षेत्र जोडता येतील का देशातले प्रमुख तीर्थक्षेत्र आता तेच काम चालू आहे त्याच्यात होऊन जाईल मला मला आता ही तुम्ही माहिती देताय मला ही जर व्यवस्थित माहिती माझ्यापर्यंत पोहोचली तर शंभर टक्के त्याच्यामध्ये आपण न्याय दिला मला ती माहिती माझ्यापर्यंत पोहोचली नाही आपण जर दिली तर मी नक्की गावकऱ्यांना ज्यांच्या जमिनी दिल्या त्यांनी त्यांना न्याय द्यायचं काम सर शिर्डी एअरपोर्ट महाराष्ट्र आहे त्यामुळे भाडा जास्त आहे त्यामुळे बऱ्याचशा कंपनी येत नाही त्याच्यासाठी काही असतं कसं असतं की देशात कुठेही जरी नवीन विमानतळ असेल किंवा करायचं असेल किंवा आता कार्यरत असेल तर जागाही त्या राज्य सरकारने द्यावी लागते आणि मग पुढचं काम आम्ही करत असतो त्यामुळे एमएडीसीच्या माध्यमातून राज्यात अनेक ठिकाणी आज जे आपण पाहतो की स्थानिक पातळी जिथं डॉमेस्टिक सर्व्हिसेस आहेत तिथे राज्य सरकार स्वतः एमएडीसीच्या माध्यमातून असेल विमानसेवा चालू ठेवली पण राज्यात कुठेही नवीन विमानतळ करायचंय तर सरकारलाच राज्य सरकारलाच देशात कुठेही देश राज्य सरकारने जागा द्यावी लागते या ठिकाणच्या काही अडचणी असतील काही त्रुटी असतील तर त्या भारत सरकार म्हणून आमचं मंत्रालय म्हणून निश्चितपणे आम्ही त्याच्यामध्ये काम करतो देशातील सामान्य माणसाला विमान प्रवास करण्यासाठी मोदी सरकारनं दहा वर्षात देशात विमानतळाची संख्या पंच्याहत्तर वरून एकरवर नेली असून विमानतळावर स्वस्त दरात भाविकांना भोजन नाश्ता देण्याची योजना कोलकाता विमानतळापासून सुरू केली आहे त्याची व्याप्ती देशातील इतर विमानतळावर वाढवणार असल्याचंही नामदार मोहळ यांनी सांगितलंय विजन प्लस न्यूज साठी सायरा सय्यद शिर्डी